जय मल्हार, जय अहिल्या. पावसामुळे मेंढपाळ बांधवांची रानात कसरत करावं लागते. कोकऱ्यांसाठी बारक्या चारा बांधलेला आहे. ए मामा, किती महिन्याचे देऊ कोकरे हे बारके?
कोणते? हे आहेत दोन महिन्याची, अडीच महिन्याची, दीड महिन्याची आहेत. ते आहेत आठ दिवस, पंधरा दिवस आहेत.
दीड महिन्याचे. हे बारके आहे.
हम्म.
टोटल किती मेंढे आहेत?
मेंढ्या सगळ्यांच्या दोन हजार आहेत.
अडीच हजार.
होय.
हे असं येळातून दोनदा बांधता का? का सकाळी एकदा?
यातनं सकाळी बांधतात, दुपारी बांधतात आणि स पाच वाजता बांधतात.
हो,
तीन वाजता, तीन टाइम बांधतात.
तीन टाइम.
हां.
हे कोणत्या जातीचे मेंढर आहेत?
कोणची? ही मंडळ म्हणाली.
हे तांबूस आहेत. मंड्याळ.
हां.
ओके.